चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
चार ससे बिटुकले त्यांनी केले नाटुकले, नाटकाचे नाव काय खाली डोकं पाय, पहिला ससा घसरला दुसरा बसला विसरला एवढंच येतंय.
अरे बायको आहे का भितर तू? हा, दोनशे रुपयासाठी कोण नवऱ्याला घराच्या बाहेर हाकलतं का?
तीच लायकी आहे तुमची.
ए लायकी नको काढू माझ्या.
मग नीट झक मारायची ना नवऱ्याने बी.
आबा म्हणलं उद्या खा खाशील का?
नाही नाही.
आबा पैसे देणार आहेत आम्हाला.
मी खुश, तू खुश आहेस ना?
हो, मी तर खुशच आहे.
पण होय, वाटलं नव्हतं ना आपण असं कधी भेटल. एकतर आपण एकामेकाचे दुश्मन, त्यात परत आपण हे असं करू. हं?
आपली पहिली भेट कशी झाली होती?
अगो बाया, म्हणजे का आंबा आणलाच ना, नुसतं कांदा हलवत आलाय.
हा, आणि मग कसं होते सोना तुझ्या आईला मी आंबा आणलं तर बघती तर काय कांदा तुडवला मग.
लय मारलं बायकोने कुत्रीच्या ऐकत मला.
फार बेकार झालं राव तुझ्या संग.
बायको म्हणले एक तर आंबे घेऊन या नाही तर पैसे घेऊन या.
अहो यांनी सांगितलं आम्हाला.
मी सांगितलं तू गप तू बोल नको, दगड काय उचलले टाकले माझ्या सांगतो.
मी सांगितलं.
तू गप तू बोल नको, तू दगड काय उचलला सांगतो.
सांगतो. अरे
तुम्हाला लागलं नाही ना काही?
मला मी ठीक आहे, मला काय झालं?
ठीक आहे ना तुम्ही? ओके ना?
हो. तू घाबरली का? काय झालं काय तुला?
हा माझ्याकडे आला आणि तुम्हाला म्हणला आबांना लई निब्बार चोपलाय असं म्हणला मला.
हा म्हणला?
नाही नाही आणला असेल, मला माहिती तू तसा नाही बर का, ते खोडीलपणा कोणीतरी केला असेल म्हणून तसं झालं असेल, बाकी काय नाही.
लई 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 नासकी हो गावातली, ह्यांच्या काय घरात मिळत नाही बाई. भीक मागून खाओ, गरीबाच कशाला खाओ. एक तर माझा भोळा नवरा आणि कशाला उगाच.
शिव्या कशाला देतात?
आता तुला रेल्वे दाखवतो छान मस्तपैकी. असं हे साईडला ना हे कुणाशी आली ना असे आपण बघत राहायचे आणि लोकांना हातबीत करू नको, तुला लय सवय रेल्वे आली का हात करते कोण गोष्टीची. हा नाही नाही, एक असं उभे राहायचं सांगतो गोष्टीचं.
एक हात करू दे. एक हात करते मी.
नाही नाही, नुसतं एक हात नाही करायचं. आले बर का, आले वा, आले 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 बाबा.
मला तुम्ही दोनशे रुपये द्या, बायकोच्या अशा नाकार फेकून मारतो आणि तिला सांगतो हे घे तुझे पैसे.
हे हळदीने भरलेली नोट देऊ का?
हा द्या आता काय देऊ, तोंडा फेकून तर मारायची. अरे पैसे पैसे काय करते, पैशाला साधं कुत्र सुद्धा विचारित नाही. मी असं गावातून चालायला लागलो ना, लोक माझ्यासमोर असे पैसे फेकित, कळलं का? काय पैसे पैसे करते रे तू?
अहो ते कौतुक मला नका सांगू.
तुझ्या आईची.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.